डोंगराच्या आडोशाला वसलेली छोटीशी वाडी म्हणजे आडोशी होय. मित्रांनो, जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागात नाणेघाटाच्या जवळ अंजनावळे गावाची एक छोटीशी वाडी आहे. त्या वाडीला आडोशी म्हणून ओळखलं जातं. वऱ्हाड्या डोंगराच्या पोटाखाली 7-8 पडाळींची एक छोटीशी वाडी होय. गेली अनेक वर्षे नाणेघाट घाटघर परिसरात जाण्याचा योग आला, पण आडोशीकडे कधी वळलो नाही. त्या वाडीच्या नावावरून ती पाहण्याचा मोह मला आवरेना. शेवटी एकदा मोटरसायकल काढली आणि आडोशीच्या दिशेनं निघालो. नुकताच पाऊस उघडून 7-8 दिवस झाले होते. शेतात लोकांनी लावलेली भाताची शेती पावसानं मरून गेली होती. थोडी बहुत होती, तिची निंदणीची कामं शेतात लोक करत होते. जाताना बाबांनी इशारा केला, जरा जपून जा, आणि त्यांचा प्रत्यय पुढे मला आला देखील. आडोशीकडे जाण्यासाठी एक कच्चा रस्ता आहे, परंतु तो पावसामुळे रस्ता आहे की नदी हे समजून येत नव्हतं.
पावसात बाबा जी काय आता सांगून पोरं तुम्हाला काही पटणार नाही. आणि हे 4 महिने तर कैदी आहेत आम्ही इकडे.
आपल्यासोबत या ठिकाणी आडोशीकडे जाणारा जो रस्ता आहे या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत, सावित्रीबाई आहेत. काय नेमकी परिस्थिती आपण पाहतो या ठिकाणी? जर पाणी रस्ता पाहिला तर भरपूर भरलेला आहे. नेमकं कसं काय पावसाळ्यात कशी परिस्थिती?
पावसाळ्यात अशी जाऊ नदी चालत या खाली.
मग तुमचं जाणं येणं कसं काय?
जाणं येणं काय, आता बांधा बांधा वरून जातात लोक.
मग आजारी बिजारी पडले एखादं तर मग?
आजारी पडले तर तसंच जायचं आता.
जोडी जाऊन नाही
तसंच जाते अजून.
तसंच पकडून जातो का?
हा, पकडून न्यायचं.
इथं म्हणजे इथं या रस्त्याला जाताच येत नाही?
नाही, या रस्त्याला नाही. इकडून जातात त्या पलीकडे.
खेतीच्या वगैरे घाटघरच्या बाजूने.
हा, घाटघरच्या.
ते थोडं लांब आहे ना पण जावं.
हा.
आपण पाहू शकता या ठिकाणचे ग्रामस्थ आपल्याला सांगतात की हा जो रस्ता आहे आडोशीकडे जाणारा, या रस्त्यावर प्रचंड पावसाळ्यात पाणी असतं, नदीप्रमाणे पाणी असतं आणि इथं उतार सुद्धा नसतोय. आता 4-5 दिवस पाणी उघडून झाले तरी आपण पाहिलं माझी मोटरसायकल जवळजवळ निम्मी गाड्याला आली होती.
हा, तिथं खड्डे आहे ना, खड्डे आहेत त्या
खड्डे त्या ठिकाणी, हा. अशा परिस्थितीत आमची आदिवासी बांधव या ठिकाणी जी काही आडोशी गाव आहे, या आडोशीच्या आजूबाजूचे लोक आहेत ते अशी या ठिकाणी राहतात.
आडोशी हा मुसळधार पाऊस, दाट धुके आणि हिरवीगार झाडी यांनी व्यापलेला परिसर होय. या परिसरात खडकाळ माळरानावर जमीन आणि जनावरांना चरण्यासाठी मुबलक उपलब्ध असलेली जागा, यामुळं आडोशीत गेली 3-4 पिढ्या या परिसरातील लोक छोट्या छोट्या पडाळी म्हणजेच झाप बांधून इथे राहत आहेत.
हा डोंगर आहे ना, आता हा डोंगराच्या आड काय झाली ही घरा, मग ह्या घराच्या आड काय झाली हे आडोशी नाव पडला शेतीचा आणि रानाचा आहे म्हणलं तरी आडोशीच.
आडोशीच ना.
आता आडोशीच्या खाली हा पर्वत आहे बघा, किनारपट्टी, हा डोंगर आहे, आणि डोंगराच्या खाली आपली जमीन आहे तळमाची जेवण.
हा हा, बरोबर बरोबर.
पावसात बाबा जी काय आता जी सांगून पर्वत तुम्हाला काही पटणार नाही. अरे हे 4 महिने तर कैदी आहेत आम्ही इकडे. <laughs>
<laughs> आडोशीमुळे 4 महिन्याचं कैदीच.
कैदी म्हणजे आम्ही ही तर कैदी आम्ही म्हणतो, पण हा दोन गाव जे आहेत, कोण घाटघर आणि आडगाव, ही आगराची वाडी.
हा, हा, तळ्याची वाडी,
आगर म्हणजे पावसाचा ठिकाण. तिकून आला ना आता हा दिवस काही तरी चाललाच, कारण हा भाग उंच आला, आईला.
कोकणातून आला उंच आला.
आता काय आमच्या तरी बहुतेक 10-15 असतील.
बरेच आहेत का?
गेरसाई 14 मिली ना बाबा, लई जाणार होता. तर तो आमचा गाय काय काय आहे आता तोही झाला माझ्या वयचाच, म्हणे काय हरकत नाही, पारसा म्हणजे थोडा 2 वर्ष ना कमी. तर म्हणलं बाबा इथं कसं आहे आताचा काळ, जनावरं पाळायची मस्त हौस होती. 3 पिढीची लक्ष्मी आहे, म्हणजे 3 वर्षाची नाही, 3 पिढ्या.
बरोबर.
म्हणजे आमच्या आजीची गेली, पंजीची गेली आणि मी गेलो म्हातारा. अशा.
मित्रांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातला जो काही नाणेघाट आहे या नाणेघाट परिसरामध्ये एक अंजनावळे गावाची एक छोटीशी वाडी आहे की जी वाडी गेल्या कित्येक वर्षांपासून या ठिकाणी हा जो समोर आपल्या पाठीमागं, आमच्या पाठीमागे जो डोंगर दिसतोय या डोंगराच्या कुशीत वसलेली आहे. एक 7-8-10 घरं या वाडीमध्ये आहेत आणि या डोंगराच्या आडोशाला ही वाडी असल्यामुळं ही जी काही वाडी आहे या वाडीला आडोशी म्हटलं जातं, आडोशी गाव म्हणून, आडोशी म्हणून ओळखलं जातं. या आडोशीमध्ये ज्यांच्या 3-4 पिढ्या या ठिकाणी राहून गेलेल्या आहेत. आता जर पाहिलं तर साधारणतः मुख्य गावापासून इथपर्यंत यायला 6 ते 7 किलोमीटरचा एकंदरीत अंदाजित अंतर असेल. यायला व्यवस्थित रस्ता देखील नाही, पाऊल वाटच आहे, छोट्या कच्च्या रस्त्याने यावं लागतं. आणि आपल्यासोबत हे बाबा आहेत या आडोशीमध्ये, ज्यांनी त्यांच्या 3 पिढ्या इथं गेलेल्या आहेत आणि ते स्वतः देखील या ठिकाणी राहतात. तर बाबा काय सांगाल नेमकं इथं राहता तुम्ही या आडोशीमध्ये आणि कसं काय म्हणजे पावसाळ्याचं वातावरण कसं आहे? आणि
पावसाळा म्हणजे बाबा इथं असं आहे का इथं ठाणे जिल्ह्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या टोकावरती आम्ही आहेत.
हं.
आणि ह्या टोकावरती म्हणजे पाऊस इथं भयंकरच आहे आम्हाला.
हा, कोकणातून पाऊस आला का इथं अडवतो.
हा, इथं अडवतो आणि इथं भरपूर पाऊस पडतो, कारण का टोकच गाव आली, ही वस्ती आली आणि गाव इथंच आलं, काही हरकत नाही.
हं. हं.
घाटघर आणि तळेशीवाडी, अंजनावळा गाव हा टोकालाच आलेले आणि त्या अंजनावळ्या गावाच्याच ह्या वस्ती आहेत, ह्या इकडे आजूबाजूला शेती पांगलेल्या आहेत.
हो. बरोबर. मग मुख्य गावापासून एवढं लांब कसं काय बरं तुम्ही इकडे राहायला आले, मग काय नेमकं कसं काय?
आता ही जमीन आपली आहे, भले खडक असो माती असो कशी काय हो काही काय होईना, दोन जनावरं बाळगायची, व्यवसाय काही नाही, मोलमजुरी करणे, ही दोन जनावरं बाळगायची आणि आपली काय आहे पोटापुरती जमीन ती कष्ट करायचं, बाकीचा काय इकडे धंदा आहे आपली ना नाही आपली नोकरी का नाही काही, फक्त काय करायचा हा व्यवसाय, गाया वळायच्या आणि पोटापुरती शेतीबाडी तेवढी आपली कामधंदा करायचा आणि बाकीचा काय आहे रे बाबा इकडे.
हा. बरोबर. हं. बरोबर. इकडं पावसाचं प्रमाण जास्त आहे. हं. करायचं. बरोबर बरोबर.
नाही नोकरी नाही कुठे काही व्यवसाय करायला काही भेटत नाही.
बरोबर बरोबर.
मागं डोंगर, इकडं पुढं तालुका दिसतोय आम्हाला जुन्नर, पण तो जुन्नर तालुका आम्हाला काही जवळ जायचा नाही.
लांब, भरपूर लांब.
आम्हाला जायला आणि यायला 100 रुपये तिकीट आहे, 110 रुपये तिकीट आहे.
बरोबर, लांब आहे इथून नंतर. आणि मग इथं भात शेती आहे, मग इथं भात काय आहे? आपलं गावठीच करता का कसं काय?
आपला गावठीच भात, कोळंबा. परत तुम्हाला सांगतो काही बुवा ह्या चांगली जर जेवण आहेत तर ते तो आंबेमोर म्हणतात तो, बाकीचा काय भात आहे इकडं, कोळंबा चालतो आणि खडगाळ आला.
आंबेमोर, हा. कोळंबा जास्त चांगला. हा, म्हणजे खडकाळ रान इकडं. बरोबर.
फक्त काय आहे, ही दोन जनावरं चारायची, त्यांच्या पोटी जर दोन गोरं म्हणा का काही व्यवसाय झाला तर 4 वर्ष ती बाळगायची, मोटार झाली होती त्याचं 4 रुपये घडवायचं, बाकीचं काय व्हायचं इकडं.
हं. हा. बरोबर बरोबर.
डोका दुखायला लागला तुम्हाला वाटत असत तर आम्ही चुना ह्या डबीमध्ये नाही का थांबवला होतो, हा चुना घालायचा इथं
चुना. हा, <laughs> डोकं बंद.
डोकाभर. मग त्या औषधात आता राहिला नाही. आता कोण घालतो रे बा?
नाही नाही, आता सगळे डॉक्टरांकडे.
आता सत्र्या निघाल्या. आता त्या काळामध्ये लाकडाच्या दांडाची सत्री असायची, तो बी जरासा वापरता हिंता माणूस त्याच्या हातात, नाही तर मग आम्हाला 4 महिन्याचं घर म्हणजे इरणा.
हा. इरणा.
त्या ह्या ऐकून पडलाय नाही का अशी ह्या आमचा 4 महिन्याचा घर आणि ह्या मरून पिढीन पिढीचा ह्या घर आणि ह्या 4 महिन्याचा घर, शेतात जायचा, गुरांक जायचा, ह्या घर इरणा.
बरोबर हो. मग इरणा. इरणा. पाऊस पाणी जास्त, त्याच्यामुळे इरणा घ्यायचा.
पाऊस पाणी जास्त आणि त्याच्यामुळं ह्या घर बांधाऱ्यामध्ये डवरं वाकरायचं आपलं असं
कोरायचं, उकरायचं.
उकरायचं उन्हाळ्याला.
हं.
4 महिने आम्ही, 4 महिने हा उन्हाळ्याचं 4 महिने जानेवारी निघाली ना बा, तर तिथून
हं. फडक्या अवध्यापासून.
हा म्हणजे ती नदीच गेली ना इथून कोपऱ्यापासून, तर त्या नदीत डवरं वाकरायचं.
हा हा हा. बरोबर.
इथून बाया पाणी 2-2 हांडं तिथून आणत होत्या ऐक, आणि दळण ह्या जाता आपला उखाळ आणि ती जाती.
हं.
आता जाती लवलव उभी होती
कोणी वापरत नाही.
बरं का, एक बाई ओढीत होती. आता चारही जरी बी लागल्या तर तिला काही वळणार नाही आणि तशा बायाही नाही. आता ह्या दाराची माती तेवढी कमी झाली मीच आहे अजून काय मीच घातलेली त्या उखळ. तर त्या उखळ वर आला आणि ही जागा धुवून गेली. पण तिथं म्हणून काय कोणा काय अजून काय केला नाही.
नाही.
नाही तर इथं चार बाया काढायच्या इथं.
मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस, दाट धुकं आणि सोसाट्याचा वारा यामुळे या 4 महिन्यांमध्ये घराच्या बाहेर देखील निघता येत नाही, म्हणून या ठिकाणी 4 महिन्याची कैदी हा शब्दप्रयोग इथले लोक करत असतात. या ठिकाणचे जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत, हे आदिवासी बांधव आहे त्या परिस्थितीत, आहे त्या संसाधनात न कुरकुर करता जगत आहेत. त्यांचा हा जो काही जगण्याचा संघर्ष आहे हा मनाला निरुत्तरित आणि निशब्द करून जातो. या आडोशीकडे जाण्याचा योग मला आला. तिथं राहणारे जे काही आजोबा आहेत, आज्या आहेत, तिथली माणसं आहेत, अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ आहेत. परंतु तिथं जी काही पावसाळ्याची परिस्थिती असते आणि उन्हाळ्याची परिस्थिती असते, या दोनही परिस्थितीत इथल्या लोकांना जो संघर्ष करावा लागतो तो खूप भयानक आहे. पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मुसळधार पाऊस पडत असतो, सोसाट्याचा वारा असतो आणि दाट धुकं असतं. त्यामुळं इथल्या लोकांना मुख्य रस्त्यापर्यंत जायलासुद्धा अवघड होऊन जातं. तर जे काही उन्हाळ्याचे 4 महिने असतात, या उन्हाळ्याच्या 4 महिन्यांमध्ये जे काही खडकाळ ठिकाणी ही आडोशी वसलेली आहे त्या ठिकाणचं पाणी लवकर आटून जातं. तिथले जे काही झरे आहेत ते लवकर बंद होतात आणि त्यांना पाणी आणण्यासाठी अगदी जे काही नाणेघाट आहे, घाटघर आहे, या परिसरामध्ये जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर हंडाभर पाण्यासाठी त्यांना एवढ्या लांब यावं लागतं. अशा पद्धतीनं इथली जी काही ही आडोशी आहे, या आडोशीची परिस्थिती प्रत्यक्षपणे पाहायला आणि अनुभवायला मिळाली. तिथली जी काही आदिवासी बांधव आहेत, या आदिवासी बांधवांचं तिथलं जो काही जगण्याचा संघर्ष आहे, हा जगण्याचा संघर्ष पाहायला आणि अनुभवायला मिळाला.